एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात.
तुम्हाला काय छगन भुजबळ म्हणला मराठ्यात दाड्या करू नका.
मग त्याच्या काय शेट घ्यायचे का वारकरी? हा, धंदा नाही करायचं मग त्याच्या आईची का पुती करायची का? होय. अरे सगळे धंद्यामुळेच करते, तू हाही चांगला. हा, मग मराठी सत्य ते कशी माय घालायची मग वारकरी दिसते तर छगन म्हणून काय का मग आम्ही?
मग
नाहीतरी का तो हे तीन घर तो तरी काय घ्यावा होय.
होय, हा, हाय का रे?
बर.
मुंग्या संघटित होऊन काम करतात, पक्षी संघटित होऊन काम करतात, मधमाशा संघटित होऊन करतात. संघटित हे फक्त एका जातीचं नसतं. संघटन काय असतं? तेली आहे, माळी आहे, शिंपी आहे, वंजारी आहे, लोहार आहे, सर्व जाती धर्माचे लोक संघटित होऊन या ठिकाणी आज उतरले. कशासाठी उतरले? कारण त्यांच्यावर खरोखर अन्याय झालेला आहे. एक मराठा लाख मराठा अशा गोष्ट देतात, मान्य आहे, मान्य आहे या संघटना या गोष्टीचं, परंतु जर एकाने मत दिलं तर मग या निवडून. तुम्हाला कशाला पाहिजे सर्व जाती धर्माच्या लोकांचे संघ? अहो 60% मतदान हे ओबीसी समाजाचं आहे. ओबीसी संघटनेने कधीच सांगितलं नव्हतं की मराठ्यांना आरक्षण देऊ नका. अहो खोळंबून बसले, नाही नाही आम्हाला ओबीसी मधूनच ना ओबीसी मधूनच आम्हाला नाही का आरक्षण पाहिजे. अरे हे कसं शक्य आहे? तुम्हाला देऊ नका असं नाही म्हटले. मागच्या दाराने तुम्ही आले, मागच्या दरवाज्यातून आले, आम्हाला काही कळत नव्हतं का? सगळे उच्च विद्या ओबीसी चांगल्या प्रकारचं शिक्षण असून सुद्धा आम्ही म्हटलं चला ठीक आहे जाऊ द्या. कुणबीचे दाखले मिळत होते, आम्हालाही कळत होतं, परंतु आज या ठिकाणी तुम्ही आमचं ताटच हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. हे शक्य नाही, ही विकृती आहे. ग्रामपंचायतीचे पडणारा आम्हाला सगळं कळतं. निवडून येणारा उमेदवार पण तुमचाच, पडणारा उमेदवार पण तुमचाच. अरे आम्ही काय फक्त तुमच्या सतरंजा उचलण्यापुरते आहे का? आमचे डोके काही ठिकाणी होते का नव्हते? एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.
मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे. मला सुद्धा कळतं की अरे मी जेवण करतो, माझा मराठा बांधव जर नाही का खरोखर गरीब आहे, आर्थिकदृष्ट्या त्याला आरक्षणाची गरज आहे. अरे आम्ही कुठं नाही म्हणतो, आम्ही म्हणतो ना तुम्हाला स्वतंत्र आरक्षण द्या. EWS मधून 10% छाती ठोकपणे हा मराठा बांधव जात होता, त्याला आरक्षण मिळत होतं. परंतु या येडपटाला ते पण कळालं नाही. याला लोकशाहीमध्ये कायद्याची भाषा कळत नाही. अरे EWS मध्ये चांगले चांगले मराठ्यांना सेपरेट आरक्षण देऊन त्या मराठा बांधवाला, गरीब कुटुंबातल्या विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती माफ होऊ नये असं आम्हाला कधीच वाटलं नाही. त्याला सुद्धा शिष्यवृत्तीमध्ये फायदा मिळावा हे सर्व ओबीसी बांधवांना तुम्हाला वाटत होतं का नव्हतं? सर्वांना वाटत होतं. परंतु या EWS च्या माध्यमातून चांगल्या प्रकारे मार्ग होता. ये बाबा ओबीसी मधून पाहिजे ना, ओबीसीत आल्यानंतर कळन की या ठिकाणी किती मोठी स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये टिकता टिकता ओबीसींचंच नाके नऊ आलं, आमचंच नाके नऊ आलं होतं. आलं का नाही आपल्याला? काही भेटत नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, ही जी लढाई आहे आरक्षणासाठी चाललेली लढाई मुळीच नाहीये, ही आहे अस्तित्वाची लढाई. बरोबर का नाही? अस्तित्वाची लढाई आहे. एकच पर्व. धन्यवाद सर्व मीडिया.